नमस्कार, मी विद्या आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे नरक चतुर्दशी. तर नरक चतुर्दशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच आजच्या दिवशी पहाटे उठून अभ्यंग स्नान केलं जाते आणि आजचा आमचा व्हिडिओ त्याचाच आहे. तर आज आमच्या घरी कसे अभ्यंग स्नान होते, तसेच फराळाचे काय काय मेनू बनवलेले आहेत आणि दिवाळीची थोडीफार तयारी या बाबतीतचा थोडासा व्हिडिओ आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर तुम्हा सर्वांना नरक चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर सकाळी सकाळी आमच्या घरी मस्त अभ्यंग स्नानाची तयारी चालू आहे. त्यासाठी मी सकाळी मस्त छान अशी रांगोळी काढलेली आहे. सोबत मस्त तेल, उटणे हे सर्व सामानसुद्धा असं रेडी केलेलं आहे. आणि आश्वीची सुद्धा तयारी केली होती, कारण आश्वीचं मला एक रील शूट करायचं होतं. तर अशा प्रकारे आता सर्व सामान वगैरे सगळं जे आहे ते काढून घेतलेलं आहे. थोडंफार डेकोरेटसुद्धा केलेलं आहे. आणि दिवाळीचे अभ्यंग स्नान म्हटले की आपल्याला पहिले आठवत होते म्हणजे मोती साबण आणि जास्मिन तेल उटणे. तर आता मस्त आम्ही जास्मिन तेलसुद्धा घेतले आहे. त्यासोबत आता उटण्यामध्ये गुलाबजल टाकलेलं आहे. आणि अशा प्रकारे सकाळची सुरुवात झालेली आहे. तर असं सर्व तयार झाल्यानंतर म्हणजे तेल आणि उटणे एका वाटीत छान काढून घेतल्यानंतर सर्वात आधी आशिष यांना उटणे लावलेलं आहे आणि माझ्यासोबत आश्वीसुद्धा आहे. तर आश्वीची मी अशा प्रकारे थोडी तयारी केली होती, जी की तुम्हाला थोडंफार दिसत असेल. तर अशा प्रकारे आश्वीची तयारी झाली होती आणि त्यानंतर आता आशिष यांना आम्ही तेल उटणे लावत आहे. त्यानंतर आश्वीचं मला रील शूट घ्यायचं आहे, तसं तिला तेल उटणंसुद्धा लावायचं आहे. तर आता अशी आमची दिवसाची सुरुवात झालेली आहे. आणि आता यानंतर मी आश्वीलासुद्धा तेल उटणं लावलेलं आहे आणि त्याचं जे शूट आहे ते सुद्धा घेणं चालू आहे. तसेच त्यानंतर आता मस्त हे जे मी पाणी तयार केलेलं होतं, म्हणजे त्यात फुलं वगैरे टाकले होते, हे रीलचाच एक भाग होता. त्याच्यासाठी आश्वीचं जे शूट बाकी होतं ते पण मी आता घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे सर्वांना तेल उटणे लावल्यानंतर आशिष आणि आश्वी यांचं छान औक्षण वगैरे मी केलेलं आहे. आणि तेच आमचा सकाळचा जो अभ्यंग स्नानाचा प्रोग्राम आहे तो थोडक्यात थांबलेला आहे. आणि अशा प्रकारे आमच्या आजचे नरक चतुर्दशी अभ्यंग स्नान झालेले आहे. तर सकाळी छान उठणं, अभ्यंग स्नान झाले. त्यानंतर आता मी स्वयंपाक करत आहे. आणि आता स्वयंपाक झाल्यानंतर जसं की तुम्ही बघितलं आमच्या फराळाचं त्या दिवशी बरंच करणं झालं होतं आचारीकडून. आणि त्यानंतर आता आम्ही घरी मस्त अनारसेचं पीठ वगैरे केलेलं होतं, त्याच्यात आता अनारसे करत आहे. तर अनारसे गरमागरमच आमच्याकडे खूप आवडतात, त्यासाठी आता दिवाळीच्या एक दिवस मी अनारसे करून घेत आहेत नैवेद्यापुरते वगैरे. आणि आता अनारसे वगैरे झाल्यानंतर आम्हाला जायचं आहे बाहेर, कारण की आश्वीचे आणि विधीचे ड्रेसेस वगैरे घ्यायचं बाकी आहे. तर आता अशा प्रकारे मस्त छान अनारसे आई करत आहे. आणि त्यानंतर मी आता आवरून बाहेरसुद्धा जाणार आहे. आशू, हाय करो.
आणि आता आम्ही चाललो दिवाळीचं खरेदी करायला, हो ना? आणि आता आम्ही घरातून निघालो आणि बाहेर मस्त मार्केटमध्ये छान दिवाळीचे जे सर्व सामान आहे ते आलेलं आहे. तर आकाशकंदील, पंती, लाइटिंग वगैरे खूप असं सामान बाजारात आलेलं होतं. आणि अशा प्रकारे आता आम्ही जात आहे. आणि त्यानंतर आता आज अश्वीचा वगैरे ड्रेस घ्यायचा आहे, तसंच डेकोरेशन थोडंफार सामान घ्यायचं आहे, म्हणून आम्ही या दुकानातसुद्धा ते सामान घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता अश्वी विदितचा ड्रेस घेण्यासाठी एका क्लोथ शॉपमध्ये गेलेलो आहे. तर इथे आता छान आता ड्रेसेस सिलेक्ट करणं चालू आहे विदितचे. आणि आता विदितचा ड्रेस घेतल्यानंतर अश्वीचा सुद्धा ड्रेस घ्यायचा आहे. आणि फायनली आमचा विदितचा ड्रेस आहे तो सिलेक्ट झालेला आहे. त्यानंतर आम्ही आता अश्वीचा सुद्धा ड्रेस घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे आजची आमची जी खरेदी आहे ती झालेली आहे. तसेच आता अश्वी विदितचे दिवाळीचे जे ड्रेस आहे ते घेतल्या गेलेले आहे. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो होतो आणि घरी आल्यानंतर एक पार्सल आलं होतं, तर ते पार्सल आता घेतलेलं आहे. तुम्ही सकाळी बघितलं की सकाळी अभ्यंग स्नान झालं, मग मी स्वयंपाक वगैरे बनवला आणि त्यानंतर आता आम्ही गेलो होतो आश्वीसाठी ड्रेस आणायला. तर आश्वीसाठी दिवाळीचा ड्रेस पण आणला आहे. आणि आता असेच आमचा आजचा दिवस जो आहे तो चालू आहे. आणि तुम्हाला मी आता थोड्या वेळ आधीच दाखवलं होतं की माझं एक पार्सल आलं होतं, तर ते पार्सल कशाचं आहे तर ते पण तुम्हाला नेक्स्ट माझ्या व्हिडिओमध्ये समजेल आणि हे ते तुम्हाला मी दाखवतेच. पण त्याआधी माझे मागच्या 2 दिवसामध्ये एक अजून पार्सल आलं होतं, जे की माझी हेअरस्टाईल होती जी मी मागवली होती दिवाळीच्या मेकअपसाठी किंवा दिवाळीच्या लुकसाठी, तर ती पण तुम्हाला आता दाखवते. आणि तसेच माझं अजून एक मी ज्वेलरी सेट मागवलेला आहे, पण ते पार्सल अजूनही आलेली नाही आहे. तर आता मीशोचं जे माझं पार्सल आलेलं आहे ट्रेंडिंग हेअरस्टाईलचं, तर ते मी आता तुम्हाला दाखवते. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि हे आहे मीशोची ट्रेंडिंग हेअरस्टाईल एक्सटेन्शन. तर मी हे मागवलं होतं माझ्या उद्याच्या लुकसाठी आणि ते आता मी ओपन करते आणि तुम्हाला दाखवते की हे कसं आहे ते किंवा ते कसं आलं आहे ते. तर मी याच्यासोबत अजून एक मीशोवरून ज्वेलरी सेट मागवला होता, पण तो अजून आलेला नाही आहे. जर तो आला नेक्स्ट आता उद्याच्या दिवशी सकाळपर्यंत तर चांगलंच होईल, नाही आला तर मला ज्वेलरीमध्ये थोडीफार ॲडजस्टमेंट करावं लागणार आहे. आणि हे आहे ते पार्सल जे की मी मागवलं होतं. आणि हे असे आलेलं आहे ते मीशोचं हेअरस्टाईल, जे की त्याची लेंथ खूप छान अशी आलेली आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे. आणि मी ब्राऊन कलरमध्ये मागवलेला होता, म्हणून असं थोडासा ब्राउनिश कलर आलेला आहे, जो की माझ्या हेअर्सला परफेक्ट मॅच होतो आहे. आणि आता यानंतरची जी याची हेअरस्टाईल असेल ती तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल. त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण आता थोड्याच वेळात. आणि फायनली माझी सगळी घराची झाड झाल्यानंतर मी ज्या पार्सलचा वेट करत होते तो सुद्धा पार्सल आलेला आहे. आणि here is that. तर आता हा जो ज्वेलरी सेट आलेला आहे तो पण आता आपण बघूया कसा आहे ते.
हा ज्वेलरी नेकलेस आहे आणि इयरिंग्स आहे. तर आता याच्या अशा प्रकारे मी हा सेट मागवलेला आहे आणि याच्यावरचा जो फायनल लुक आहे तो तुम्हाला उद्या दिसेलच. त्यासाठी उद्याचा व्हिडिओ पण नक्कीच बघा. आणि आता ह्या पार्सलसोबतच मी आता व्हिडिओसुद्धा थांबवते आणि भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.